भाजपा प्रवेशानंतर navneet rana यांनी रात्रीतच delhi गाठल्याचं समोर येत आहे. भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांची नवनीत राणांनी भेट घेतलेली आहे आणि navneet rana यांच्याकडून JP नड्डांना हनुमान चालिसा भेट सुद्धा देण्यात आली आहे. काल नागपुरात चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत त्यांचा भाजपामध्ये पक्षप्रवेश झाला होता आणि या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे सध्या आपल्यासोबत आहेत. शिवाजी, आपण पाहतोय काल रात्रीच त्यांचा पक्षप्रवेश झालेला होता, त्यानंतर navneet rana यांनी रात्रीच delhi गाठल्याचं समोर येत आहे.
खरं तर जर पाहिलं तर त्यांची इच्छा अशी होती की JP Nadda Bhajap अध्यक्ष यांच्या हस्तेच पक्षप्रवेश करावा, मात्र त्यांचा चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ते पक्षप्रवेश झाला होता, म्हणून तरीही त्या थेट त्यांनी delhi गाठली, JP Nadda यांची भेट घेतली आणि भेट झाल्यानंतर त्या पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये येत आहेत. सकाळी 9:30 वाजता त्यांचं मुंबई विमानतळावरती आगमन होणार आहे. त्यानंतर ते जर पाहिलं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांची भेट घेणार आहेत.
बरं. हो.
आणि अद्यापपर्यंत अमरावती मतदारसंघाचा जो तिढा आहे तो सुटलेला नाहीये. तिथलं स्थानिक गणित जर पाहिलं तर 3 आमदार जे आहेत ते काँग्रेसचे आहेत. दुसरीकडे जर पाहिलं तर 2 आमदार जे आहेत ते प्रहार जनशक्ती पक्षाचे प्रमुख असलेले बच्चू कडू यांचे आहेत. बच्चू कडू स्वतः आमदार आहेत आणि त्यांचा एक दुसरा आमदार आहे. एकंदरीत जर पाहिलं तर त्यांना पुन्हा एकदा निवडून यायचं म्हटलं तर बच्चू कडू यांची साथ घेणं गरजेचं आहे. त्यासाठी ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत आणि या भेटीनंतरच पुढचा तिढा का, जो तिढा आहे मतदारसंघामधील तो सुटतो का हे पाहणं महत्वाचं आहे.
हो.
सध्या तरी त्यांनी JP Nadda यांची भेट घेतली आहे.
बरोबर. नक्की शिवाजी, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.